जीव जन्माचा संगती कुडी बोलती, तुम्ही नका टाकून जाऊ मला प्राणपती. तुम्ही बाळपणाचे पोरपणाचे गडी, तुम्हा वाचून मला रे करमत नाही हलगडी. दोहीची बनवली भगवंताना जोडी, नाही आशा पुरवली फार फार विनवती. आधात्री कापला गळा हात जोडती, तुम्ही मेल्यावर मला नाव ठेवतील जन. मला राहू दे याच मला या काशीन, काय कराची अवघ गन्न गोत वाचून, काय कराची अवघ माय बाप वाचून. तुम्हा वाचून द्यावा दिसत नाही कोणी, कसा चालला सकारे परदेशी सोडून. तुम्ही चंद्र एक मी नवलाख तारंगण, तुझ माझ होत वदवर दाना पाणी, तौवर सखे ग मिळून केली जिंदगानी. मला नका शिकवू शानपणाच्या गोष्टी, मूर्खाला करून काय याला पंचवादती. तव आत्मराज बोलले ऐक साजनी, जे देशील ते वस्त ग माझ्या मनी. आला हुकुम देवाचा आला रासूद घेऊन, मग म्हणशील पोट पाय ग वाचून, मग म्हणशील पोट पाय ग वाचून. तुला येड लागलं मला नाही लागलं, नको करून घेऊ ग सखे जीवाची हाल. मी राहील पण मला राहू कोण देईन, या भगवंताचा शब्द कोण मोडन. असे बोलत चालत वात महाराज गेले, गेले दरवाजा बाहेर राम राम केले. गेले देवाजवळ होती झाडा झडती, रामदास म्हणे कोडीची तयारी होती. जीव जन्माचा संगती कुडी बोल.